सत्य, ठळक व निर्भीड सक्षम न्यूज. जतसह परिसरातील बातम्या पाहण्यासाठी सक्षम न्यूजला सबस्क्राईब करा. येत्या काळात विशाल प्रधान यांना लागेल ती मदत करू, आमदार गोपीचंद पडळकर. आधार फाउंडेशनतर्फे होम मिनिस्टर कार्यक्रमास महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. जत शहरामधील दत्त कॉलनी येथे आधार फाउंडेशनच्या वतीने होम मिनिस्टर खेळ पैठणीचा, त्याचबरोबर आदर्श महिलांचा सन्मान सोहळा आधार फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष विशाल प्रधान यांच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमासाठी महिलांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिसून आला. प्रमुख पाहुणे आमदार गोपीचंद पडळकर, डॉक्टर रवींद्र आरळी, डॉक्टर वैभव ताड, चंद्रशेखर गोब्बी, माजी नगरसेवक परशुराम मोरे, माजी जिल्हा परिषद सदस्य स्नेहलता जाधव, रेणुका आरळी, शीला गोब्बी, छायाताई ताड, भारती वाळवेकर, अश्विनी चव्हाण, शीतल प्रधान आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार गोपीचंद पडळकर म्हणाले की आधार फाउंडेशनच्या वतीने महिलांसाठी स्वतंत्र व्यासपीठ निर्माण करून त्यांच्या सुप्त गुणांना वाव देण्याचे काम आधार फाउंडेशनच्या मार्फत केले आहे. आधार फाउंडेशनच्या माध्यमातून अनेक सामाजिक उपक्रम राबविण्यात आले आहेत. येत्या काळात विशाल प्रधान यांना लागेल ती मदत करू, अशी ग्वाही आमदार पडळकर यांनी दिली. तसेच जतमधील चार ते पाच हजार महिलांच्या हातांना काम देण्यासंदर्भात त्यांना स्वावलंबी बनवण्यासाठी येत्या काही महिन्यात लवकरच जत शहरामध्ये एक मोठा प्रोजेक्ट आणणार असल्याचेही आमदार पडळकर यांनी सांगितले.
तर माननीय विशाल प्रधान यांना मी मनापासून त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. सलीमभाई गवंडी आहेत, बरेच जण आहेत, नावं विसरली तर नाराज होऊ नका. विशालभाईंनी हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. आता मला वाटतं नगरपंचायतची निवडणूक लागणार आहे, तो पण हेतू असावा त्यांचा, मला माहीत नाही काय आहे नेमकं. सलीमभाई म्हणायला लागले गुडघ्यावर येऊन यांना नमस्कार करा. मी म्हणाला अरे निवडणूक अजून पुढं आहे, आताच त्यांना गुडघ्यावरती कुठं आणता, परत हे आणतात निवडणुकीच्या वेळेस सगळी लोक मतदार, आताच त्यांना गुडघ्यावरती आणू नका, त्यांना काम करू द्या. महिलांच्या बाबतीमध्ये खूप काम करणं जतमध्ये गरजेचं आहे. आणि मी आता डॉक्टर साहेबांशी चर्चा केली आणि डॉक्टर वैभव ताड पण इथं आहेत, आरडी डॉक्टर आहेत, चंद्रशेखर गोबी साहेब आहेत. तर मी त्यांना अशी विनंती केली की जत शहरातल्या महिलांच्यासाठी एक चांगला कुठला तरी प्रोजेक्ट आपल्याला आणण्याची आवश्यकता आहे आणि तो प्रोजेक्ट लवकरात लवकर डॉक्टर आरडी मॅडम इथं आहेत, त्यांच्या नेतृत्वामध्ये किमान चार पाच हजार महिलांच्या हाताला रोजचं काम जत शहरामध्ये मिळालं पाहिजे, असा एक प्रयत्न या कार्यक्रमाच्या निमित्तानं यांनी ठरवावा. आणि एम एस एम ई जे खातं आहे केंद्र सरकारचं ते नव्वद टक्के महिलांच्या प्रकल्पासाठी सबसिडी देतं.
प्रकल्प ह्यांनी सिलेक्ट करायचा, तुम्हा सगळ्या भगिनींना विचारात घेऊन आणि त्याची मंजुरी मी आणायची. बाकीचं सगळं त्यांनी कागदोपत्री त्यांनी बघायचं, मी बघणार नाही कारण मला तेवढा वेळच नाही. परंतु तुम्ही एकदा प्रोजेक्ट ठरवला की जत शहरामध्ये असा असा महिलांच्यासाठी एक प्रोजेक्ट आणायचा आहे आणि त्या प्रोजेक्टची सगळी माणसं मी देतो, ती कागदपत्र सगळी सांगणार, जुळवणार, तो प्रस्ताव दाखल करणार, दिल्लीपर्यंत घेऊन जाणार आणि दिल्लीला घेऊन गेल्यानंतर मी माननीय देवाभाऊंना विनंती करून तिथल्या मंत्र्यांशी बोलून तो मंजूर करून आणणार. असा एक प्रोग-, प्रयोग आपल्याला करावा लागेल जत शहरातल्या महिलांच्यासाठी, कारण इथं पण झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या महिलांची संख्या खूप आहे आणि गरीब लोक आहेत, तर त्यांच्या हाताला रो-, रोज काम मिळालं पाहिजे असा एक विचार आपण सगळ्यांनी करणं आवश्यक आहे. केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून महिलांच्यासाठी खूप योजना आहेत, एकदा त्याच्यावरती आपण बैठक घेण्याची आवश्यकता आहे. लखपती दीदी आपली जी योजना आहे केंद्र सरकारची की या देशातल्या करोडो दीदींना लखपती दीदी करायचं आहे आणि त्यासाठी केंद्र सरकार आणि राज्य सरकार मोठ्या प्रमाणामध्ये महिलांना मदत करत आहे. त्या योजना आपल्याला माहीत नाहीत, त्या योजना माहिती करून घेऊन आपण पुढे जाण्याची आवश्यकता आहे. आता आपल्या सरकारनं मुलींच्या बाबतीमध्ये बारावी नंतरचं शिक्षण घेणाऱ्या, व्यावसायिक शिक्षण घेणाऱ्या मुलींना जी कॉलेजची फी आहे ती शंभर टक्के माफ करणारा क्रांतिकारी निर्णय घेतलाय. तुम्हाला चिंता करण्याची आवश्यकता नाही. मुलगी शाळेत जाते, तिची फी कोण भरेल, तर तिची फी सरकार भरतंय. हे सगळ्या मुलांना माहिती होण्याची आवश्यकता आहे. प्रत्येक जिल्ह्याला मुलींच्यासाठी एक वसतिगृह, मराठा समाजाच्या मुलींच्यासाठी एक वसतिगृह, ओबीसीच्या मुलींच्यासाठी एक वसतिगृह, अशी राज्यामध्ये बहात्तर वस-, छत्तीस वसतिगृह मुलींच्यासाठी, छत्तीस वसतिगृह मुलांच्यासाठी चालू केलेले आहेत. ज्या मुलींना आणि मुलांना वसतिगृहामध्ये ऍडमिशन मिळत नाही त्यांना आपलं सरकार पैसे देत आहे. एक्केचाळीस हजार रुपये जतमध्ये राहणाऱ्या, समजा उमदीचा पोरगा जतमध्ये राहतोय आणि त्याला वसतिगृहामध्ये ऍडमिशन मिळालं नाही, आपलं सरकार त्याला एक्केचाळीस हजार रुपये देते. तुम्ही फॉर्म तर भरला पाहिजे. प्रत्येक जिल्ह्यात सहाशे विद्यार्थ्यांना आपण असे पैसे देतोय. मरा ओबीसी मुलांना, धनगर समाजाच्या मुलांना, मागासवर्गीय मुलांना, हे इतक्या चांगल्या योजना आहेत. जर तो पोरगा सांगलीत गेला तर त्याच्यासाठी वेगळे पैसे देतोय. तो परत क वर्गाच्या महानगरपालिका आहे तिथं गेला तर त्यांच्यासाठी त्रेपन्न हजार रुपये देतोय. आणि तो जर मुलगा मेट्रो सिटीत गेला शिकायला, मुलगा किंवा मुलगी मुंबई, पुणे, पिंपरी चिंचवड, ठाणे, नागपूर या ठिकाणी जर शिकायला गेला तर त्याला एकसष्ट हजार रुपये आपण डायरेक्ट खात्यावरती देतोय. सहाशे मुलं प्रत्येक जिल्ह्यातली, एकवीस हजार सहाशे मुलांना राज्यामध्ये या योजनेच्या माध्यमातून पैसे मिळत आहेत. महिलांच्यासाठी कर्ज उपलब्ध करून देण्यासाठीची प्रक्रिया केंद्र सरकारने राज्य सरकारने वेगळी केलेली आहे. तर आज हा जो कार्यक्रम होतोय मनोरंजनाचा, त्याच्याबरोबर महिला सक्षम कशा होतील, त्या स्वतःच्या पायावरती कशा उभा राहतील आणि त्यांच्या घरामध्ये पती काम करतायत त्यांना तुमचा जर थोडा सपोर्ट झाला तर तुमच्या कुटुंबाला एक चांगली मदत या वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून मिळू शकते. डॉक्टर साहेबांनी तुम्हाला मार्गदर्शन केलं, आता डॉक्टर ते स्त्रीरोग तज्ज्ञ असल्यामुळं त्यांना स्त्रियांच्या अडचणी, स्त्रियांचे प्रश्न आणि त्याची सोडवणूक कशी करायची याची त्यांना प्रचंड जाण आहे, त्यांना त्याविषयीची माहिती आहे आणि त्यांचे मार्गदर्शन पण वेळोवेळी होत आहे. त्यांनी चांगल्या पद्धतीनं तुम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे. आणि आपल्या शहरामध्ये आपण सगळेजण राजकारण तर होत राहतं, परंतु राजकारण सोडून जत शहरातील भगिनी ह्या स्वतःच्या पायावरती उभा कशा राहतील अशा पद्धतीचा एक विचार होण्याची आवश्यकता आहे. तुम्ही मला आमदार म्हणून निवडून दिलंय तर मी हा विचार तुम्ही केल्याच्या नंतर तुमच्या पाठीमागं ठामपणे उभा राहीन, हा शब्द मी तुम्हाला या आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्हाला सगळ्यांना देतो. दुसरा विषय महत्त्वाचा आहे की जत शहरामध्ये पिण्याचं पाणी मिळत नाही आणि मी तुम्हाला विधानसभेच्या निवडणुकीत शब्द दिला होता की जतच्या शहराच्या पाण्याची योजना मी पूर्ण करेन. आता पूर्ण योजनेचं काम झालेलं आहे कागदोपत्री, त्याचं एक भूमिपूजन घ्यायचं आहे पुढच्या आठवड्यामध्ये. तर तुम्हा सगळ्यांना माझी विनंती आहे की तुम्ही सगळेजण आम्ही कार्यक्रम तुम्हाला सांगितल्यानंतर भूमिपूजन महिलांच्याच हस्ते घ्यायचं आहे, कारण पाणी भरायचा त्रास महिलांना होतोय, पुरुषांना होत नाही. आणि त्यामुळे तुमच्या हस्ते भूमिपूजन करून सहा महिन्याच्या आतमध्ये जत शहरामध्ये प्रत्येक वाडी वस्तीपर्यंत, प्रत्येक घरापर्यंत नळ पुरवण्याची योजना आम्ही मंजूर केली आहे आणि त्याचं काम लवकर आम्ही पूर्ण करून घेतोय. नंबर एक. नंबर दोन, काही भगिनींचे फोन येतात, अहो आमच्या दारात गटारी आहे, कोणीच येत नाही. आता चिंता करू नका, दोनशे पन्नास कोटी रुपयाची बंदिस्त गटार योजना आपण जतसाठी मंजूर करून आणतोय. ना तिथं गटार तुंबणार, ना डास होणार, ना मच्छर होणार, त्याची सर्व काळजी आपलं सरकार घेईल. त्याचा आता परिपूर्ण प्रस्ताव आपण मंत्रालयाकडे पाठवलेला आहे. आणि तिसरी एक योजना आपण आणतोय, जत शहरातले सगळे रस्ते डांबरीकरण किंवा कॉन्क्रिटीकरण करण्याच्या दृष्टिकोनातून आपण एक आराखडा जत शहराचा तयार केलेला आहे आणि तो आराखडा सुद्धा आता आपण मंजुरीला पाठवला आहे. आता दुसऱ्या ज्या योजना आहेत ते पाणी आल्याशिवाय होत नाही. आपल्याला एक गार्डन चांगलं डेव्हलप करायचं आहे जत शहरामध्ये. आता तुमच्या माहेरकडचे कोण आले, न्यायचं कुठं, कुठं घेऊन जाता तुम्ही फिरायला? आल्यानंतर जतमध्ये काय दाखवता? वाडा, राजांचा वाडा एक दाखवत असाल, पवनचक्की एक दाखवत असाल लांबून, दुसरं आपल्याला दाखवायला काय नाही. आणि म्हणून आपण दोन गोष्टींचा विचार करतोय. एक, फॉरेस्ट विभागाची जी सत्तर एकर जमीन आहे त्या सत्तर एकर जमिनीमध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये नगरपालिका हद्दीमध्ये कुठेही नाही अशा पद्धतीचं एक देखणं गार्डन, की ज्या गार्डनमध्ये तुम्हाला कुणी आलं, एखाद्या सहली आल्या खेड्यातल्या, तर त्यांना वाटलं पाहिजे की त्या गार्डनमध्येच आम्हाला जायचं आहे. असं एक देखणं वीस पंचवीस कोटी रुपयाचा आराखडा करायच्या सूचना मी त्या अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. आणि मंत्री महोदय, वनमंत्री गणेश नाईक साहेब आहेत, त्यांना मी विनंती केली आहे, तुम्ही मला जतसाठी एकच काम द्या आणि ते आमच्या जतचं फॉरेस्ट ऑफिस ज्या जागेत आहे आणि ते तुम्हाला जवळ आहे, सगळ्यांना माहित आहे ना फॉरेस्ट ऑफिस कुठं आहे?
इथं शहरामध्येच आहे ते, एम एस सी बीचं जे स्टेशन आहे त्याच्या बाजूला आहे आणि एक सत्तर एकरामध्ये असं कुठंच होणार नाही असं एक देखणं आपण गार्डन डेव्हलप करतोय तिथं, तर त्याचाही आपण पाठपुरावा करतोय. सांगण्यासारख्या खूप गोष्टी आहेत, पण ही हे ते स्टेज नाही. पण तुम्ही म्हणणार आम्ही एवढ्या गोळा झालोय, तुम्ही काहीच बोलत नाही, आम्ही तुम्हाला मतं दिली, तर आम्ही जत शहराचा पूर्ण चेहरा मोहरा बदलण्याचं पूर्ण प्लॅनिंग व्यवस्थितपणे केलंय. तुम्हाला जर काही सूचना असतील, कारण महिलांचं डोकं जास्त चालतं, त्यांना संधी मिळत नाही, तुम्हाला जर काय वाटलं सूचना की हे जत शहरासाठी करणं अपेक्षित आहे, जतमध्ये हे करायलाच पाहिजे, तुम्हाला हक्कानं सांगा, निधीची चिंता करू नका, मी कुठून पण पैसे जत शहरासाठी उपलब्ध करून देईन, त्याच्याबद्दल तुम्ही अजिबात काळजी करू नका. आता या वर्षी यल्लमा देवीची यात्रा झाली, मी पहिल्यांदाच नुकताच आमदार झालो होतो. यल्लमा देवीचे काही लोक मला त्या ट्रस्टमधले येऊन भेटले होते मागच्या दोन महिन्यापूर्वी की काहीतरी डेव्हलप करायचं आहे, आणि तेव्हा माझ्याकडे ती आयडिया नव्हती. पण आता यल्लम्मा देवीच्या मंदिराचा परिसर हा सुशोभीकरण करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही एक आराखडा तयार करतोय. लाखो लोक इथे येत आहेत. मी बघितलं, अशी यात्रा मी आयुष्यात कधी बघितली नाही. आठ दहा दिवस यात्रा चालते, मी यात्रेत फिरून पण बघितलं. तर आपण तो यल्लमा देवीचा पूर्ण परिसर डेव्हलप करण्याच्या दृष्टिकोनातून एक आराखडा तयार करतोय. यल्लम्मा देवीचं मंदिर तीर्थक्षेत्र क मध्ये आहे आणि तो एक, एकच धागा पकडून आपण किमान पाच कोटी रुपयाचा निधी हा यल्लम्मा मंदिराच्या परिसराच्या डेव्हलपमेंटसाठी येत्या काळामध्ये देतोय. तसं मी मागणी पण सरकारने केली आणि ती सरकारने मागणी मान्य केलेली आहे. त्यामुळं जतमध्ये पूर्ण परिवर्तन होईल अशा दृष्टिकोनातून आपण सगळेजण प्रयत्न करतोय. व्यासपीठावरची सगळी नेते मंडळी हे जत शहरातल्या लोकांच्यासाठी काम करतायत. आमचे अनेक नग-, नगरसेवक आहेत, माजी नगरसेवक आहेत, भावी नगरसेवक आहेत, हे सगळेजण प्लॅनिंग शहरामध्ये करतायत. खेळ पैठणीच्या माध्यमातून तुम्ही सगळे इतक्या मोठ्या संख्येने इथं भगिनी गोळा झालाय. आम्ही एक कार्यक्रम ठेवला होता निवडणुकीच्या अगोदर, प्रत्येक वार्डामध्ये एक ऍक्टिवा गाडी आणि जी महिला बक्षीस घेईल तिला एक, अशा अकरा गाड्या मी त्या बुक करून ठेवले, त्या अजून शोरूमलाच आहेत. तो एक कार्यक्रम आपल्याला घेणं बाकी आहे. मला काही भगिनींचे फोन आले, अहो तुम्ही तो कार्यक्रम घेतला, कस काय आता घेणार नाही. तर आता तोही कार्यक्रम डॉक्टर साहेबांशी चर्चा करून एक चांगला मुहूर्त बघून पूर्ण शहरातल्या भगिनींच्यासाठी तो एक देखणा कार्यक्रम आम्ही आयोजित करतोय. पुढच्या काही महिन्या दोन तीन महिन्यानंतर आम्ही करू, सगळे मान्यवर मंडळी ठरवून. तर तुम्ही म्हणणार ते गाड्या काय झालं, कुठं गेल्या गाड्या, गाड्या शोरूमला आहेत तशाच आहेत, त्या गाड्या काय आम्ही कुठं काही दिलेल्या नाहीत, त्या इथल्या भगिनींनाच गाड्या मिळतील अशी व्यवस्था करून बाकीचा एक देखणा कार्यक्रम आम्ही करू, एवढं या निमित्तानं बोलतो. परत एकदा विशाल प्रधानजींना मी खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांनी सामाजिक काम करण्याचं ठरवलंय तर हे काम त्यांनी जोरात करावं, त्या कामासाठी आम्ही लागल ती ताकद आम्ही तुमच्या पाठीमागे उभा करू. व्यासपीठाची सगळी नेते मंडळी आम्ही तुमच्या सोबत आहोत, एवढंच या निमित्तानं बोलतो आणि थांबतो.